Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरचं वातावरण पर्यटन स्थळासारखं, तापमान 26, सूर्यदर्शन नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
यंदाचा उन्हाळा सोलापूरसह राज्याला होरपळून टाकणारा होता. अंगाची लाही लाही झालेल्या सोलापूरचं तापमान यंदाच्या वर्षी 44 अंशांच्या वर गेलं. अशा भयंकर उन्हाचे चटके खाल्लेल्या सोलापूरकरांना सध्या चांगले दिवस आलेत. जून महिन्यात सोलापुरात कधीच पाऊस येत नाही. यंदाच्या वर्षी वरुण राजा प्रसन्न झाल्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच Solapur आणि जिल्ह्यात एवढंच नव्हे तर राज्यात तो धोधो बरसतोय. सोलापुरात सोमवारी रात्रभर रिमझिम पाऊस होता. मंगळवार उजाडला तोही रिमझिम पावसातच. त्यामुळे गेल्या महिन्यात 44 अंशांवर तापमान सहन केलेल्या सोलापुरात सध्या पर्यटन स्थळाप्रमाणे अत्यंत आल्हाददायक वातावरण बनलं असून मंगळवारी अवघं 26 अंश इतकं कमी तापमान होतं आणि दिवसभर सूर्यदर्शनही झालं नाही. पाण्यानं धुवून निघालेले रस्ते, या पावसात न्हावून निघालेली झाडी यामुळे सोलापूरच्या सौंदर्यात भर पडली आहे. ग्रामीण भागात देखील ओढे नाले दुथडी भरून वाहू लागलेत. सांगोला, बार्शी, पंढरपूर, मोहोळ यासह सर्व तालुक्यात पावसानं तुफान बॅटिंग केली आहे. मोहोळ तालुक्यातील शिरापूरमध्ये आजवर 300 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पंढरपूरचा येवती तलाव भरून वाहू लागलाय. सोलापूरचा सिद्धेश्वर तलाव देखील भरला आहे. या पावसामुळे उत्तर सोलापुरातील बीबी दारफळमधील गांधी तलाव निम्मा भरला आहे. मोहोळ तालुक्यातील रानमसले ते खुनेश्वर हा रस्ता पाण्यामुळे बंद झालाय. उजनी धरणात दौंडमधून 3700 क्युसेकचं वेगानं पाणी येत आहे. त्यामुळे जिकडे तिकडे चोहीकडे पाणीच पाणी आणि आल्हाददायक असं पर्यटन स्थळाप्रमाणे वातावरण बनलं आहे. सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी विविध भागात दौरे करून पावसामुळे झालेल्या नुकसानीची केली पाहणी. 17 जून रोजी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 13 जून रोजी बोलावली शांतता कमिटी सदस्यांची बैठक.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
अक्कलकोट तालुक्यातील पितापूर इथं हरणा नदीवर नव्यानं बांधलेल्या ब्रिजवरून सुरू झाली वाहतूक. Solapur विभागीय रेल्वे कार्यालयाला वरिष्ठ पातळीवरून विविध कामांचे मिळाले पुरस्कार. विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज दोहरे यांची माहिती.
काही संघटनांनी विरोध केला तरीही Solapur महापालिकेच्या आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी माने रुजू.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Bhumi developers and construction सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
दक्षिण Solapur तालुक्यातील कासे गावात वारंवार विजेचा खेळखंडोबा, ग्रामस्थांनी वीज कार्यालयाला ठोकलं टाळं. मोहोळ तालुक्यातील शिरापूर गावात गेल्या 10 दिवसात 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद. पहिल्याच पावसात येडशीजवळील रामलिंगचा धबधबा ओसंडून वाहू लागला. Solapur पासून रामलिंग आहे 87 किलोमीटर लांब. महामार्ग मंत्री नितीन गडकरी, युवा क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कार्यालयात स्वीकारला पदभार. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटानं कोणाचीही चर्चा न करता परस्पर 4 उमेदवार घोषित केल्यानं काँग्रेसचे Maharashtra प्रभारी रमेश चेन्निथला उद्धव ठाकरे यांच्याबद्दल व्यक्त केली नाराजी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, 400 पारच्या घोषणेमुळे Maharashtra त गडबड झाली. अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र यांना बारामती विधानसभेचं तिकीट देण्यासाठी कार्यकर्त्यांची मागणी. बारामतीमध्ये अजित पवार आणि युगेंद्र या काका पुतण्याची लढत होण्याची शक्यता. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार म्हणाले, घाई गडबडीमुळे राज ठाकरे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण द्यायचं राहून गेलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापुरात उद्धव ठाकरे यांचं केलं भरभरून कौतुक. म्हणाले, महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांनी सर्वात जास्त कष्ट केले, त्यामुळेच त्यांचे 9 खासदार निवडून आले. भाजपला राज्यात अपेक्षित यश न मिळाल्यानं 21 कार्यकर्त्यांचा समावेश असलेली कोर कमिटी करणार अपयशाची कारणीमीमांसा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Andhra प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून एन चंद्राबाबू नायडू 12 जून रोजी घेणार शपथ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शपथविधी सोहळ्यासाठी हजर राहणार. मनोज जरांगे पाटील यांच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांचं पथक अंतरवाली सराटी इथं दाखल, मात्र जरांगे यांनी उपचार घेण्यास दिला नकार. संजय राऊत पंतप्रधानांना म्हणाले, शरद पवारांना भटकती आत्मा म्हणता, मात्र तुमच्यासोबत चंद्राबाबू आणि नितीश कुमार हे दोन अतृप्त आत्मे आहेत, त्यांचं समाधान करावं लागेल. ठरला प्रदेश दौरा. G7 देशांच्या 13 ते 15 जून दरम्यान इटलीमध्ये होणाऱ्या परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 13 जून रोजी होणार रवाना. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.